पंतप्रधान नरेंद्र मोदी आज दुपारी दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून विकसित भारत विकसित छत्तीसगड या कार्यक्रमाला संबोधित करणार आहेत. यावेळी पंतप्रधानांच्या हस्ते छत्तीसगडमधील 34,400 कोटी रुपयांपेक्षा अधिक खर्चाच्या अनेक विकास प्रकल्पांचं उद्घाटन, राष्ट्रार्पण आणि पायाभरणी होणार आहे. हे सर्व प्रकल्प रस्ते, रेल्वे, कोळसा, ऊर्जा आणि सौर ऊर्जा आणि इतर महत्त्वपूर्ण क्षेत्राशी संबंधित आहेत. पंतप्रधानांच्या हस्ते छत्तीसगडमधील रायगड जिल्ह्यातील राष्ट्रीय औष्णिक ऊर्जा महामंडळ म्हणजेच NTPCच्या लारा उच्च औष्णिक वीजनिर्मिती केंद्राच्या प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याचं राष्ट्रार्पण होणार असून प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्याची पायाभरणी होणार आहे. या केंद्राच्या प्रकल्पाचा पहिला टप्पा 15,800 कोटी रुपयांच्या गुंतवणुकीतून बांधण्यात आला आहे तर याच प्रकल्पाचा दुसरा टप्पा पहिल्या प्रकल्पासाठी लागलेल्या जागेतच बांधण्यात येणार असल्यानं या विस्तारासाठी अतिरिक्त जमीन लागणार नाही आणि त्यासाठी एकूण 15,530 कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यात तयार होणारी 50% वीज ही छत्तीसगडला दिली जाणार असून हा प्रकल्प गुजरात, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, गोवा, दमण आणि दीव, दादरा आणि नगर हवेली आणि यांसारख्या अनेक इतर अनेक राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये विजेचा पुरवठा सुधारण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावेल.